नेहमी आपण साडीवर जुडा करत असतो, तर आज आपण ओपन हेअर स्टाईल करूया. मधोमध आपण पार्टेशन करूया. आपण कानापर्यंत घेणार आहोत दोन भाग. इथून आपल्याला एक सेक्शन घ्यायचा आहे, राऊंड राऊंड करून घ्यायचं आहे सेक्शन. जास्त वेळा करायचा आहे तेव्हाच ते आपलं सेक्शन पॅक आणि एकदम ओके येईल. जर तुम्ही कमी वेळा केलं तर ते सेक्शन व्यवस्थित येणार नाही. पिन घेऊन टक करूया. दुसरं सेक्शन घेऊया. दुसरं सेक्शन घेतल्यानंतर इथे थोडे आपण केस सोडून देणार आहोत आणि आपल्याला हे सुद्धा सेक्शन राऊंड राऊंड करून टक करायचं आहे. टक करूया. इकडेही सेक्शन घेऊन आपल्याला हे राऊंड राऊंड करून टाईट करून घ्यायचं आहे. नेहमी नेहमी साडीवर आपण जुडाच घालतो, ओपन हेअर स्टाईल केली ती सुद्धा आपल्याला सुंदर वाटते. या साईडला पण आपण सेम करूया. इथूनही एक सेक्शन उचलायचा आहे, त्यालाही आपल्याला राऊंड राऊंड करायचं आहे. जितक्या वेळेस तुम्ही राऊंड राऊंड कराल तितकीच ती हेअरस्टाईल चांगली आणि सुटसुटीत दिसेल. पिन टक करूया आणि हेअरस्टाईल कंप्लीट करूया. राऊंड राऊंड करायचं आहे. पिन लावूया. आपण आता हे तिसरं सेक्शन घेऊन घेणार आहोत. छान मस्त अशी आपली ही हेअरस्टाईल तयार झालेली आहे. नेहमी साडीवर जुडा जुडा घालून कंटाळा आला असेल तर नक्की ओपन हेअरस्टाईल तुम्ही अशा प्रकारे करू शकता. खूप सुंदर वाटते. गजरा घेतला आहे, यामध्ये आता आपण you pin टाकूया. इकडे एक टाकली आहे, आता इकडेही आपल्याला you pin टाकून घ्यायची आहे. हे बघा, दोघं साईडने you pin टाकली आहे आणि आपल्याला हे असं सर्कल सर्कल असं फिरवून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथं गजरा टक करून घेणार आहोत. दोघं साईडने गजरा टक करून घेतला आहे.